छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय श्रीराम! जय श्रीराम!
जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय!
जय शिवराय! जय शिवराय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! जय!
बोल भवानी माते की
जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय श्रीराम! जय श्रीराम! जय शिवराय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
सर्व धाराशिवकरांच्या वतीनं उत्स्फूर्तपणे सगळ्या शिवप्रेमी मंडळींनी आर्य समाज मंदिराच्या समोरील क्लबच्या चौकामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवला.
आता तो पूर्ण दिवस आहे आणि आज गेली 50 वर्ष झालं आम्ही त्या चौकाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज नावानं संबोधतोय. तर आता काय झालं साहेब, छत्रपती जयंती, त्या संभाजी महाराज जयंतीनिमित्त आपण तो त्या ठिकाणी मूर्ती स्थापन, छोटीशी मूर्ती स्थापन केली साहेब. आणि तो अधिकृत ठराव व्हावा, तो त्याची अधिकृत संमती आपल्या मार्फत व्हावी शासनामार्फत, हे साहेब विनंतीसाठी आम्ही सगळे निवेदन आपल्याकडे घेऊन आलो साहेब.
सर, कोणाचं ऑब्जेक्शन पण नाही त्या
हा, कोणाचं तक्रार नाही, कोणाचं ऑब्जेक्शन नाही,
कोणाची तक्रार नाही, ऑब्जेक्शन नाही,
सर्व शहरवासीची मागणी आहे.
सगळ्यांची साहेब मागणी, सगळ्यांची मागणी
रहदारीला अडथळा होत नाही बिलकुल.
आपण कसं करू, याच्यासाठी शासनाचे जे नियम आहेत त्याप्रमाणे ते आपण एकत्रित करू, शासन आपण पाठवू. ठीक आहे.
कलेक्टर साहेब, आमचं एवढं काम झालं तर
थोडस असे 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 असे.
ज्या काही प्रशासकीय मान्यता असतील त्या
असे या जरा.
खाली.
थोडं माग सारखं आपण माग या की.
बस.
दर्शन दर्शन दर्शन, माग सारखा जरा थोडं दर्शन, थोडं माग सर.
थोडं माग असं. थोडं माग असं.
खाली बसा की, खाली बसा, खाली बसा, खाली बसून काढा. छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ,
जय शिवराय.
सगळ्या शिवभक्तांच्या वतीनं एक विनंती आपल्याला.
जिल्हाधिकारी साहेब, फक्त ती जे नियम तुम्ही केलाय की RDC साहेबाकडे निवेदन द्यायचं, तेवढा एक बदला, तुम्ही स्वतः निवेदन घ्या.
हा, सगळ्या
हा ना, बाई कुणाकडे आहे?
सर्व समाज लोकांना
बाई
पहिले
समर्थन आहे, कोणाचं
बाई दिले ना.
साहेब, ते नियम एक बदला, तुम्ही
बापू, हा विषय नंतर, हा विषय नंतर, हा विषय बापू
छत्रपती संभाजी महाराज की जय, भवानी जय श्रीराम.
थोड्याशा सूचना आहेत आपल्या सगळ्यांच्या आपल्या ह्या निवेदनाबाबत, त्या सगळ्यांनी ऐकायच्या.
सगळ्यांनी ऐकून घ्या. सगळ्याचा ग्रुप केलेला आहे. त्या ज्या ग्रुपमध्ये कोण जॉईन आहे त्यांना ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि ज्या ज्या वेळेस काही आवश्यकता पडल्यावर बोलवल्यावर घरदार सोडून सगळं या म्हणजे यावंच लागतंय. बाकी पुढचे कारण काही सांगू नका.
आपण जोपर्यंत याला पूर्ण प्रशासकीय मान्यता मिळत नाही तोपर्यंत आपण सगळ्यांनी असंच
असं ते आवश्यक आहे.
सगळ्यांनी धाराशिवकरांनी प्रचंड पाठपुरावा केल्याशिवाय तिथं मोठा त्याच्यापेक्षा पुनर् पुतळा बसणार नाही आहे.
हा होणार नाही.
याला संरक्षण करणे सगळ्याची जबाबदारी आहे. त्याच्यामुळं सगळ्या शिवप्रेमींनी एकमेकाच्या हाकेला साथ देत असं सगळ्यांनी जमावं ही मी सगळ्यांना विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.